Maharashtra शासन निर्णय आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशानुसार दिनांक 21 जानेवारी 2021 रोजी मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा कार्यक्रमाचे आयोजन अंजू शेंडे, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक AB Sharma, न्यायाधीश कौटुंबिक न्यायालय भंडारा, PS Khone, जिल्हा न्यायाधीश 1 तथा अतिरिक्त सत्र न्यायाधीश भंडारा, न के वाळके, सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा, RK Saxena, अध्यक्ष जिल्हा अधिवक्ता संघ भंडारा जिल्ह्यातील इतर सर्व न्यायाधीशवृंद, अधिवक्ते तसेच न्यायालयीन अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. मराठी भाषा बोलण्याचा अभिमान असायला पाहिजे असे प्रतिपादन अंजू शेंडे, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश भंडारा यांनी केले. कर्नाटकातील श्रावणबेळगोळ येथील गोमटेश्वराच्या मूर्तीजवळील शिलालेख हा मराठीतील पहिला शिलालेख म्हणून ओळखला जातो. मराठी भाषेला प्राचीन अशी संस्कृती लाभलेली आहे. मराठी भाषेचा संवर्धन होण्याच्या दृष्टीने आपल्या व्यवहारात तसेच दैनंदिन न्यायालयीन कामकाजात जास्तीत जास्त मराठी भाषेचा वापर व्हायला पाहिजे, तसेच मराठी साहित्याचे वाचन करायला पाहिजे असे मार्गदर्शन केले. मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्यानिमित्त आयोजित कार्यशाळेमध्ये जिल्ह्यातील सर्व न्यायिक अधिकारी, अधिवक्ते तसेच न्यायालयीन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांद्वारे मराठी साहित्य, काव्य, चारोळ्या, गीत, कथा व लेखांचे सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक न के वाळके, सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा आणि संचालन अधिवक्ता amol भुजाडे तर आभार प्रदर्शन MN Nandanwar, कनिष्ठ लिपिक यांनी केले. प्रवीण भोंदे, Vidarbha news, Bhandara.